नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. संततधार सुरू असलेल्या पावसामुळे पुस धरणे 100% भरलेले आहे आणि ओव्हरफ्लो हा सुरू आहे. सुमारे 27 ते 28 सेंटीमीटरने जे ओव्हरफ्लो आहे ते पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जे प्रकल्प आहे पुस प्रकल्प, त्या भागात पाणी सुरू असल्यामुळे ही पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि याचेच जे परिणाम आहे हे आपली जलदायिनी पुस नदी आहे यावर सुद्धा दिसत आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आहे पुसाची जलदायिनी पुस नदी या ठिकाणी. पूर्णतः जे आपल्या पुस नदीने कशा प्रकारे विक्राळ रूप धारण केले आहे हेच दाखवण्यासाठी आणि नागरिकांना आवाहन करण्यासाठी, सतर्कतेचा इशारा देण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. महत्त्वाचं म्हणजे मोठ्या पुलावर पोलीस बळ, नगरपालिका प्रशासन, अग्निशमन दल आणि विविध शासकीय पथक या ठिकाणी हजर झालेले आहे. हे महत्त्वाचं. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे जे पुसदकर आहे यांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे जे आपलं इसापूर धरण आहे शेंबाळ पिंपरी जवळचं, ते सुद्धा भरण्याच्या स्थितीमध्ये आलेलं आहे. त्यामुळे प्रशासनामार्फत पुस धरण आणि इसापूर धरण काठचे जे गावकरी आहे त्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. गरज असल्यास तरच घराच्या बाहेर पडावे आणि खूपच जर अडचण वाटली तर सुरक्षित ठिकाणी जावे असेही आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आलेले आहे. सद्यस्थितीमध्ये जे आपला मोठा पूल आहे हे पाण्याखाली गेलेला नाही, परंतु पाण्याचा प्रवाह बघता काहीच वेळामध्ये तेही जाण्याची शक्यता आहे. जे आपला लहान पूल आहे ते पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. आणखी ही जी माहिती आहे आपण चॅनलच्या माध्यमातून देत राहू, परंतु पुसदकर जर अगदी महत्त्वाचे काम असल्यास तरच घराच्या बाहेर पडावे, अनावश्यक कामासाठी घराच्या बाहेर पडू नये. सद्यस्थितीमध्ये पावसाचा प्रवाह थांबलेला आहे, परंतु जे नदी आहे ते त्याचं विक्राळ रूप अधिकच धारण करत आहे. समोरही माहिती देत राहू, बघत राहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.